मित्रांनो, जागे व्हा हिंदूंनो जागे व्हा, याच्यावर कविता आहे थोडक्यात. मित्रांनो, तर जागे व्हा हिंदूंनो जागे व्हा, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी सगळे मिळून मिसळून तुम्ही आगे व्हा. जागे व्हा हिंदूंनो जागे व्हा, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी सगळे मिळून मिसळून तुम्ही आगे व्हा. जाती जातीभेद करणं सोडा. मित्रांनो, जातीभेद करणं सोडा, जो हिंदूला विरोध करतो त्याला इथेच तोडा. जातीभेद करणं सोडा, जो हिंदूला विरोध करतोय त्याला इथेच तोडा, नाहीतर त्याला भारताच्या बाहेर काढा, नाहीतर त्याला भारताच्या बाहेर काढा, नाहीतर हिंदू मुस्लिमांचा हा कधीच सुटणार नाही तिढा, नाहीतर हिंदू मुस्लिमांचा हा कधीच सुटणार नाही तिढा. आता तरी मुस्लिमांना मदत करणारे तुम्ही मागे व्हा, आता तरी मुस्लिमांना मदत करणारे तुम्ही मागे व्हा. जागे व्हा हिंदूंनो जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी सगळे मिळून मिसळून तुम्ही आगे व्हा. जागे व्हा हिंदूंनो जागे व्हा, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी सगळे मिळून मिसळून तुम्ही आगे व्हा. भाईचारा भाईचारा करून यांनी घात केला, भाईचारा भाईचारा करून यांनी घात केला, यामध्ये फक्त सामान्य माणूसच मेला. भाईचारा भाईचारा करून यांनी घात केला, यामध्ये फक्त सामान्य माणूसच मेला. आमच्याच महाराष्ट्रामध्ये आमच्याच महाराष्ट्रामध्ये असा एक नेता आला, आमच्याच महाराष्ट्रामध्ये असा एक नेता आला की तो पहिले मुस्लिमांना आरक्षण द्या म्हणाला. आमच्याच महाराष्ट्रामध्ये असा एक नेता आला की तो पहिले मुस्लिमांना आरक्षण द्या म्हणाला. आता तरी आता तरी मुस्लिमांना मदत करणारे तुम्ही मागे व्हा, आता तरी मुस्लिमांना मदत करणारे तुम्ही मागे व्हा. जागे व्हा हिंदूंनो जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी सगळे मिळून मिसळून तुम्ही आगे व्हा. जागे व्हा हिंदूंनो जागे व्हा, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी सगळे मिळून मिसळून तुम्ही आगे व्हा. मित्रांनो, हिंदू असा आहे की हिंदू असा आहे की एक साधा भोळा, हिंदू असा आहे की एक साधा भोळा, तो कुणावरच ठेवत नाही कपटी डोळा. हिंदू असा आहे की एक साधा भोळा, तो कुणावरच ठेवत नाही कपटी डोळा, पण दुश्मन आपल्या ताटात जेवून आपल्या ताटात जेवण करतोय हातर गोळा, पण दुश्मन आपल्या ताटात जेवण करतोय हातर गोळा आणि आपला अभ्यास करून आपल्यावरच फेकतोय स्फोटाचा गोळा.
आपला अभ्यास करून आपल्यावरच फेकतोय स्फोटाचा गोळा. त्यामुळं आता तरी मुस्लिमांना मदत करणारे तुम्ही मागे व्हा. आता तरी मुस्लिमांना मदत करणारे तुम्ही मागे व्हा. जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी सगळे मिळून मिसळून तुम्ही आगे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी सगळे मिळून मिसळून तुम्ही आगे व्हा. जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. जातीभेद करणं सोडा, जातीभेद करणं सोडा. जो हिंदूला आडवा येईल, जो हिंदूला विरोध करीन त्याला इथेच तोडा. जो हिंदूला विरोध करीन त्याला इथेच तोडा, नाहीतर त्याला भारताच्या बाहेर काढा, नाहीतर त्याला भारताच्या बाहेर काढा. आता तरी मुस्लिमांना मदत करणारे तुम्ही मागे व्हा. आता तरी मुस्लिमांना मदत करणारे तुम्ही मागे व्हा. अरे जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी सगळे मिळून मिसळून तुम्ही आगे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी तुम्ही सगळे मिळून मिसळून आगे व्हा. जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. अरे जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. आता खरंच मित्रांनो, मला आता असं वाटतं की हिंदूला जागा व्हायची खरी गरज आता आहे, नाहीतर एकदा टाइम संपला की नंतर चान्स भेटणार नाही.